की काही नसताना म्हणजे थोडक्यात फाटके शर्ट घालून, थोडक्यात घरचं काहीच नव्हतं, म्हणजे दुसऱ्यांनी दिलेले शर्ट पॅन्ट घालून मी दिवस काढले होते मित्रांनो. स्वतःचे कपडे देखील घेण्यासारखे पैसे नव्हते. दुसऱ्या म्हणजे थोडक्यात बहिणीच्या मावशीच्या मुलाचे कपडे, त्यानंतर आत्याच्या मुलाचे कपडे, अशा प्रकारचे कपडे घालून दिवस काढले. हे 10वीपर्यंत हेच असं आयुष्य चालू होतं. त्यानंतर 11वीला ऍडमिशन घ्यायला देखील पैसे नव्हते मित्रांनो. 11वीला ऍडमिशन घेण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे घेतले. कळलं की 2 दिवसानंतर लॉकडाऊन लागणार आहे, तेव्हा मला ओपनिंग करायचं होतं. ओपनिंग करायचं होतं आणि लॉकडाऊन 2 दिवसात लागणार हे ऐकल्यावरती माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण की जवळजवळ 14 ते 15 लाख रुपये मी लावले होते आणि 15 लाख रुपये लावताना जवळजवळ मला आयुष्यातले मी जेवढे पैसे कमवले होते ना तेवढे सगळे पैसे मी एका क्षणात मला असं वाटलं आपले गेले सगळं, सगळ्यांनी नाव घेतलं पाहिजे. मग मी नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीनाथ निवृत्ती बडदे. मी ब्रँडलुक उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आहे. आता मला जवळजवळ 6 ते 7 वर्ष झाले ब्रँडलुक शॉप चालू करून आणि त्याच्या ब्रांचेस ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपल्या 11 ब्रांचेस आहेत. तर याचा सुरुवात कशी झाली आणि एकंदरीत जो प्रवास आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. तर आपल्या माझं गावाचं नाव आहे सासवडजवळ कोडीतमधला आहे मी. तर सांगायचं असं होतं की सुरुवातीपासून मी जे पहिली, दुसरी आणि तिसरी या 3 वर्षामध्ये एवढं खराब आणि खडतर आयुष्य होतं. पहिलं तर आमचं दुसरीमध्ये असताना मी वडील माझे निघून गेले होते दुसरीमध्ये असताना. तसेच घरी आई, बहीण आणि 3 बहिणी, मी आणि आजी हे आमचा परिवार होता. पण आता वडील निघून गेल्याच्या नंतर आमची परिस्थिती अशी होती की घरीमध्ये दुसरं काहीच कमवणार नव्हतं. आई आणि आजी, आई आणि आजी दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन काम करायच्या. एवढं करत असताना घरच्यांनी, आईने आणि आजीने आम्हाला ती चौघा भावंडांना आम्हाला शिक्षण दिलं, चांगलं शिक्षण दिलं. आम्ही चौघेही ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. पहिलं तर सांगायचं अशी गोष्ट होती की पहिली तर आम्ही शिक्षण आम्ही असं कंप्लीट केलं की काही नसताना म्हणजे थोडक्यात फाटके शर्ट घालून, थोडक्यात घरचं काहीच नव्हतं, म्हणजे दुसऱ्यांनी दिलेले शर्ट पॅन्ट घालून मी दिवस काढले होते मित्रांनो. स्वतःचे कपडे देखील घेण्यासारखे पैसे नव्हते. दुसऱ्या म्हणजे थोडक्यात बहिणीच्या मावशीच्या मुलाचे कपडे, त्यानंतर आत्याच्या मुलाचे कपडे, अशा प्रकारचे कपडे घालून दिवस काढले. हे 10वीपर्यंत हेच असं आयुष्य चालू होतं. त्यानंतर 11वीला ऍडमिशन घ्यायला देखील पैसे नव्हते मित्रांनो. 11वीला ऍडमिशन घेण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे घेतले, ऍडमिशन घेतलं, 11वी 12वी कंप्लीट केलं कॉमर्स साईडने. त्याच्यानंतर 12वी झाल्यानंतर लगेच काहीतरी केलं पाहिजे आयुष्यामध्ये, बसून चालणार नाही, कारण घरी सगळं स्टॉप होतं, घरी कमवणारं कोण नव्हतं. मग कुठेतरी 12वी झाल्याच्या नंतर स्वतः ठरवलं की बाबा आपण कुठेतरी काम करायचं. मग सुरुवातीला मी थोडंसं तलाठीच्या हाताखाली सातबारा फिडिंगची कामं होती. ती फिडिंगचे कामं करत असताना मी स्वतः सातबारा फिडिंगचे काम करत होतो. तर जवळजवळ एक 3-4 महिने काम केलं. पण त्यानंतर माझा एक मित्र भेटला. मित्र म्हणला की तुला कपड्या दुकानामध्ये काम करायला चालेल का, करशील का? तर म्हटलं हो करेल मी, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मग कपड्याच्या दुकानामध्ये काम करायचा योग आमचा असा आला की मित्रासोबत भेट झाली. मग ते म्हटले असं असं काम आहे, जमेल का? म्हटलं हो. कारण की पैशांची गरज असल्यामुळे मी 100% स्वतः ठरवलं होतं की कोणतंही काम येऊ द्यात, करायचं आपल्याला. तर मग त्याच्यानंतर ठरवलं आणि त्या शॉपमध्ये कामाला जायचं चालू होतं. शॉपमध्ये काम माझं असं होतं, सकाळी 7ला सकाळी 8 वाजता शॉप ओपन करायचं, सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत शॉप चालू असायचं. मी सुट्टीमध्ये म्हणजे 12वीच्या सुट्टीमध्ये हे काम स्टार्ट केलं. मला सुरुवातीला पगार होता 3000 रुपये. 3000 रुपये पगार स्टार्ट झाला होता. 12वीचं ॲडमिशन घ्यायचं, 13वीला ॲडमिशन घ्यायचं होतं. ॲडमिशन कंप्लीट केलं. त्याच्यानंतर कॉलेज प्लस काम कसं करायचं, कॉलेज चालू होतं सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत मी कॉलेज कंप्लीट केलं. 11च्या नंतर पुन्हा एकदा शॉपमध्ये यायचो. मग असं करत असताना स्टार्टअप चालू होता, रुटीन चालू होतं. त्याच्यानंतर असं आलं काही दिवसानंतर सकाळी 7ला दुकान ओपन करायचो. 7 ते 8 दुकानावरती झाडून वगैरे घ्यायचो, साफसफाई करायचो शॉपची. तिथून पुढे 8च्या नंतर दुकान कॉलेजला जायचो. कॉलेजला जाऊन 11 वाजता मी यायचो. 11 वाजता आल्याच्या नंतर इथून पुढे शॉपमध्ये थांबायचो. असं रुटीन माझं चालू होतं. जवळजवळ 2, 2.5 ते 3 वर्षात मला कंप्लीट शॉपमध्ये कामाला असताना 3 वर्ष आले. 3 वर्षाच्या नंतर अचानकच त्या दुकान मालकांनी शॉप बंद करून दुसरं शॉप चालू करायचा निर्णय घेतला. म्हणजे त्यांना कापड क्षेत्रातनं त्यांचा निर्णय असा आला की आपण मोबाईल शॉप चालू करायचं. मोबाईल शॉप चालू करायचं म्हटल्यावरती आणि काय झालं, शॉपमध्ये काम मी असं करत होतो, पण कामामध्ये आवड एवढी निर्माण झाली की जे काम मी करत होतो की मला त्या क्षेत्राची आवड निर्माण झाली. काम खूप चांगलं आवडायचं. त्यानंतर कापड क्षेत्र हे आवडायला लागलं. त्याच्यामध्ये मी 13वीला रिटेल मॅनेजमेंटला ॲडमिशन घेतलं. रिटेल मॅनेजमेंट हा असा कोर्स होता की मार्केटिंग स्ट्रॅटजी, त्याच्यामध्ये तुमचं स्किल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर शॉपमध्ये कस्टमर समोर, ग्राहकांसमोर म्हणजे ग्राहकांना सॅटिस्फाईड कसं करायचं, त्यानंतर ॲडव्हर्टायझिंग, मार्केटिंग या गोष्टींमध्ये खूप जास्त चांगलं स्किल असणार. तर डेव्हलपमेंटचा कोर्स मला भेटला आणि तो कोर्स मी 3 वर्ष म्हणजे माझं ग्रॅज्युएशन मी त्याच्यामध्ये कंप्लीट केलं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि त्याच्यानंतर ते जेव्हा शॉप बंद करायचा निर्णय त्यांनी जेव्हा घेतला त्या दिवशी माझ्या ते डोळ्यामध्ये पाणी होतं. कारण की ज्या क्षेत्र आपण आपल्या ज्या गोष्टीची आवड निर्माण झाली, कारण की ते जे शॉप होतं त्याच्यामध्ये मी जे काम करत होतो त्याच्यामध्ये मला असं झालं की बाबा हे शॉप आणि मी एक थोडक्यात कसं सांगायचं झालं तुम्हाला की तुम्ही तुमच्या बायकोवर जेवढं प्रेम करता तेवढं त्या मी दुकानावरती प्रेम करत होतो. कारण की मी त्या क्षेत्रामध्ये आणि त्या गोष्टीमध्ये खूप जास्त स्वतःला मी झोलून घेतलं होतं. म्हणजे कारण की काय असं होतं की खूप जास्त आवड निर्माण झाली मला त्या क्षेत्राची. तर त्यांनी दुकान शॉप बंद केलं आणि असं ठरवलं की आता आपल्याला मोबाईल शॉपिंग चालू करायचं. त्यांच्यापुरतं त्यांना काय असेल त्यांच्या मनामध्ये त्यांनी चालू केलं. त्यांनी ते दुकान बंद केलं, त्यानंतर मोबाईल शॉपिंग चालू केली. त्याच्यानंतर मग मी ठरवलं स्वतः की बाबा आपण आता काही चालणार नाही. मग पर्याय नसल्यामुळे मला मोबाईल शॉपमध्ये काम करावं लागलं त्यांच्याकडे. पण मोबाईल शॉपमध्ये काम करत असताना माझा जो 3 वर्ष पगार होता माझा 3,000 रुपये, त्याच्यानंतर झाला तो 4,000 रुपये, फक्त 1,000 रुपये वाढला होता. पण माझा नाईलाज होता की तेव्हा मला एक माझं थोडंसं कॉलेज बाकी होतं, कॉलेज झालं माझं. पण मला मोबाईल शॉपमध्ये काम करत असताना असं झालं की बाबा पहिले 2-4 महिने काम करत असताना मला काय त्या क्षेत्रातलं आवड नव्हती, ज्ञान नव्हतं. त्याच्यामुळे माझं काम एकच असायचं की मला म्हणायचे की बाबा तुम्ही चहा घेऊन या, त्यानंतर काचा पुसा, हे काम माझ्या वाटेला होतं का. पण मी कोणत्याही गोष्टीची कधीच नाही म्हणलो नाही, कारण की आपल्याला माहिती आहे बाबा जर जमत नाही तर आपण काही ना काहीतरी काम केलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही काम सुद्धा कधीच कोणत्याही गोष्टी लाजायचं नाही, कोणतीही गोष्ट असू दे. दुसरी गोष्ट म्हणजे काम असं करायचं की कुणी कोणत्याही गोष्टीबद्दल आपल्याला ओरड नाही आली पाहिजे. भले त्या माणसाने समोरच्याने आपल्याला झाडून घ्यायला लावू, पुसून घ्यायला लावू किंवा तुम्हाला काही काम सांगू ते करायचं. तर 5 ते 6 महिन्यानंतर मी असं ठरवलं की बाबा आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, स्वतःसाठी केलं पाहिजे काही ना काहीतरी. तर मग ज्यांच्याकडे कामाला होतं त्यांना मी डायरेक्टली म्हटलं की बाबा काका मला असं असं करायचंय, स्वतः मी करतोय, करू का? त्यांची परमिशन घेतली, विचारलं. कारण की कसं असतं, आपण 5 वर्ष ज्या माणसाशी जोडले गेलेलो आहे त्या माणसाला विचार खूप महत्वाचं असतं, कारण की त्यांना सोडून आपण जाताना त्यांना विचारलं, कारण की ऍटलिस्ट आपल्याला सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवलेल्या आहेत त्या क्षेत्रातल्या. त्यांना विचारलं की काका असं असं आहे तर मी करू का? म्हटलं हो चालेल, काय प्रॉब्लेम नाही, कर. तर मी स्वतःला सुरुवात केली. सुरुवातीला मी शॉप पाहिलंय तर त्याच्या आधी मला डिपॉझिट सांगितलं होतं 30,000 रुपये. 30,000 रुपये डिपॉझिट सांगितलं, पण जवळ माझ्या पैसे एकही रुपया नव्हता. पण आमच्या आईने माझ्यासाठी बचत गटातनं 25,000 रुपये उचलले होते. 25,000 रुपये बचत गटातनं उचलून मला स्वतःला दिले आणि मी त्या पैशातनं त्या डिपॉझिट मी त्या दुकान मालकाला दिलं. 20,000 रुपये डिपॉझिट होते, तर डिपॉझिट दिलं दुकान मालकाला. 10 बाय 10चा गाळा होता, छोटा होता, पण सुरुवात होती आपली, त्याच्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. म्हणजे छोट्या गाळ्यातून सुरुवात करायची. माझ्या मित्राकडे मला मित्राने त्यांनी जवळजवळ 1 लाखाची मला मदत केली. तो म्हटला की तुम्हाला 1 लाखाचा मी तुला जर स्टॉक करून देतो, तू चालू कर. त्यांनी मला सपोर्ट केला. तो मला म्हटला की चालेल, काय प्रॉब्लेम नाही, 1 लाख रुपयाचा स्टॉक मी तुला देतो, तू चालू कर. तो मला बोलला की त्याच्यानंतर मग मी ठीक आहे म्हटलं, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. त्यांनी मला सुरुवातीच्या काळामध्ये स्टॉक दिला, थोडंसं हेल्प केली आणि इकडून तिकडून थोडंसं गोळा करून मी 1 ते 1.5 लाखामध्ये ओपनिंग केलं. का आपल्याला सुरुवात करायची, ओपनिंग केलं. ओपनिंग केल्याच्या नंतर मी स्वतः म्हटलं की बाबा सुरुवात करू आणि पुढचं बघू मग काय होतं ते. मग सुरुवात केली, आपलं ओपनिंग केलं आणि सुरुवातीला कस्टमरला काय आवडतं हे गोष्ट मला माहिती होती. आणि पहिली गोष्ट तर मित्रांशिवाय काहीच होऊ शकत नाही आयुष्यामध्ये. आपल्याला गरजेच्या काळात कोणी उभं राहत नाही, पण मित्र उभं राहतात. त्यामुळे मित्रांना कधीच सोडायचं नाही. तर शॉप चालू करायचं मी ठरवलं होतं. त्याच्यानंतर असं झालं की माझा एक मित्र होता, त्याला स्वतःचा होलसेल करायचं होतं. तो मित्र मला म्हटलं की तुला 100 जीन्स देतो मी उधारीवरती, एक 15 ते 20 दिवसाचा वेळ दे, मी तुला पेमेंट देतो. पण आयुष्यामध्ये मला तेव्हा कळलं की आपले मित्र आपल्याला चांगल्या काळामध्ये पेक्षा आपल्या वाईट काळामध्ये जेव्हा सोबत असतील ना तेव्हा त्या मित्राची खरी किंमत आपल्याला कळते. कारण की तेव्हाच कळलं मला की बाबा मित्र आपल्यासाठी कधी येऊ शकतात. मित्रांनी मला 100 जीन्स मला दिल्या आणि त्याच्यावरती तो स्टॉक प्लस स्वतःच्या त्यातनं अजून थोडासा स्टॉक आणला होता. तर एकंदरीत मी 1 लाखभर रुपयाचा स्टॉक भरला आणि स्टॉक चालू करून दुकान चालू केलं. स्टॉक भरून दुकान चालू केलं तेव्हा मला कळलं की बाबा आयुष्यामध्ये आपले मित्र खूप गरजेचे आहेत. त्याच्याचबरोबर मग शॉप चालू केलं. शॉप चालू करायचं होतं, करून घेतलं शॉप चालू. तर आपल्याला शॉप छोटं पडते, शॉप कस्टमर वाढलं, कस्टमर बेस वाढला, कस्टमरला आपण व्हरायटी रोज वेगवेगळ्या द्यायला लागलो, कस्टमरचा येणं वाढलं, त्याच्यामुळे शॉप छोटं पडायला लागलं. दुकानामध्ये एका टायमाला 3च कस्टमर येत होता आणि त्याच्यानंतर दुसरं कस्टमर आलं की फुल व्हायचं. मग तो ठरवलं एका वर्षानंतर की आपण थोडंसं मोठं शॉप घेऊयात. मग त्याच शॉप शेजारी एक शॉप होतं, ते मी घेतलं. थोडंसं त्यापेक्षा मोठं 300 ते 400 स्क्वेअर फूटचं शॉप होतं, ते घेतलं. त्याच्यामध्ये हाय असंच सेटअप मारला, जास्त खर्च नाही केला, फक्त ऍड केलं तर स्टॉक, म्हणजे जो मी वर्षभरामध्ये पैसे कमवले होते ते पैसे पूर्णपणे मी स्टॉकमध्ये परत लावले. म्हणजे जे स्टॉकमध्ये थोडक्यात असं झालं की आपण जो पहिल्यांदा स्टॉक भरला होता त्यातून जेवढं वर्षभरात मी पैसे कमवले, स्वतःसाठी 1 रुपया खर्च केला नाही. एक वर्षानंतर जेवढं पेमेंट पैसे माझ्याजवळ होते ते पैसे पूर्णपणे पुन्हा एकदा मी स्टॉकमध्ये लावले. म्हणजे त्यानंतर मग 2019 साली मी दुसरं शॉप ते तिथंच शेजारी चालू केलं, थोडंसं मोठं होतं, शॉप चांगलं चाललं. त्यानंतर स्वतःमध्ये एक विश्वास निर्माण झाला. आणि मार्केटमध्ये कसं होतं, आपल्याला स्टॉक वाढवायचा होता, मग त्याच्यामध्ये मी ठरवलं की बाबा आपल्याला मार्केटमध्ये आहे ना, तुम्ही कुठेही जा मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट खूप महत्वाची असते, मार्केटमध्ये तुम्हाला स्वतःची इमेज, त्यानंतर तुम्हाला पेमेंट, म्हणजे थोडक्यात कसं असतं माहिती आहे का, मार्केटमध्ये तुमचं स्वतःचं क्रेडिट तयार करता आलं पाहिजे. तुम्ही कुठेही जा, स्वतःच्या पैशांवरती, तुम्ही स्वतःच्या पैशांवरती सगळं काही करू शकता असं नाहीये. तुमची इमेज खूप महत्वाची मित्रांनो. तुम्ही मार्केटमध्ये तुमचे व्यवहार कसे आहेत, व्यवहारावरती खूप जास्त तुमचं जे सगळं बिझनेस आहे तो खूप जास्त बिझनेस त्याच्यावरती डिपेंड राहतो. तुमच्या बिझनेसमध्ये तुमचे व्यवहार चांगले असतील तर 100% तुम्हाला सक्सेसफुल होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर तुमचे व्यवहार पण चांगले ठेवा. त्याचबरोबर मग मी काय केलं, थोडक्यात मी असं केलं की माझ्या मग ओळखी वाढवल्या. ओळखी वाढवल्यामुळे काय झालं, आपल्याला स्टॉक वाढला, स्टॉक वाढला, त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली कस्टमर बेस वाढलं. 2019 ते 20 मध्ये एकदम चांगल्या कस्टमर आपल्याकडे आलं. त्याच्यानंतर मी ठरवलं की 2020 ते 21 या काळामध्ये मी आता ठरवलं, पण लॉकडाऊन पण पिरियडचा वाढला होता, पण 2019ला मी ते शॉप बाहेर मेन रोडला असल्यामुळे मेन रोडला एक शॉप पाहिलं आणि ते शॉप मला आवडलं. म्हटलं 2020 मध्ये आपल्याला चालू करायचं. तर 2019ला म्हणजे एक वर्ष आधी मी 1 लाख रुपये डिपॉझिट जमा करून ते शॉप बुक केलं होतं किंवा आपल्याला हे शॉप 21 मध्ये पाहिजे, पण आपल्याला माहित 20 मध्ये पाहिजे असं मी ठरवलं होतं, पण आपल्याला माहित नव्हतं की पुढे जाऊन लॉकडाऊन येईल, कोरोना येईल, हे कुणालाही माहित नव्हतं. 19 मध्ये ते मी पैसे पेमेंट दिले 1 लाख रुपये. असं झाल्यानंतर मी मेन रोडला शॉप घ्यायचं या हिशोबाने आलो. बाहेर आल्यानंतर मग शॉपचं काम चालू केलं, इंटेरियर चालू केलं.
जवळजवळ बजेट होतं लोकांचं 13 ते 15 लाख रुपये. पण 2 वर्षाच्या मागच्या 17, 18, 19 मध्ये मी जेवढे पैसे कमवले होते सगळे पूर्णपणे एका शॉपमध्ये लावले. मेन रोडवर शॉप चालू करायचं आणि एक माझं स्वप्न होतं, ते स्वप्न मी पूर्ण करायला चालू केलं होतं. 13 लाख रुपयाचा स्टॉक, नवीन स्टॉक लावला आणि 2020 मध्ये त्याच्या 2 दिवसाच्या आधीच कळलं की 2 दिवसानंतर लॉकडाऊन लागणार आहे. तेव्हा मला ओपनिंग करायचं होतं, ओपनिंग करायचा होता आणि लॉकडाऊन 2 दिवसात लागणार हे ऐकल्यावरती माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण की जवळजवळ 14 ते 15 लाख रुपये मी लावले होते आणि 15 लाख रुपये लावताना जवळजवळ मला आयुष्यातले मी जेवढे पैसे कमवले होते ना तेवढे सगळे पैसे मी एका क्षणात मला असं वाटलं आपले गेले सगळं, सगळ्यांनी नाव घेतलं पाहिजे. मग मी ठरवलं ओपनिंग लावल्या बाजूला फक्त दुकानचा शटर वरती करायचं. मी मित्रांनो सांगायला तुम्हाला खोटं वाटत नाही, खोटं बोलणार नाही. पहिल्या दिवशी दुकानचं शटर फक्त वरती केलं, 1,23,000 रुपये घेऊन मी घरी गेलतो. त्या रात्री माझं स्वप्न पूर्ण झालं होतं आणि त्या रात्री मला झोप चांगली आली होती, कारण की मला माहिती आहे जे मी मागच्या 5 वर्ष माझे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मी पूर्ण केलं होतं. 22 आणि 23 मध्ये त्या 4 ब्रांच जवळजवळ 11 ब्रांच आपल्या आता ब्रँडलुकच्या उद्योग समूहाच्या आहेत, जवळजवळ 11 ब्रांच. म्हणजे हा जो प्रवास होता माझा, छोटंसं 10 बाय 10 शॉप ते जवळजवळ आता 11 ब्रांच आपले एवढं उद्योग समूह आहे. आणि याच्या मागचं कारण पण असं होतं की मी कधीच थांबलो नाही मित्रांनो. कोणताही क्षण असो त्या स्वतः जिद्द होती आणि स्वतः कष्ट करण्याची मी कायम तयारी ठेवली होती. कोणताही काम, कोणताही टाइम कधीच थांबलो नाही. त्यामुळे आज मी इथं उभा आहे. मित्रांनो थोडक्यात तुम्हाला सांगायचं मी एकच सांगेन, मी जास्त काही बोलणार नाही. आयुष्यामध्ये मित्र, कोणताही मित्र असू द्या, आपल्या मित्रांना कधी साथ सोडू नका, कारण की आयुष्यामध्ये चढउतार हा होत असतो. पण आपले जे मित्र आहेत हेच आपल्याला सोबत असतात, कारण की तुमच्या वाईट काळामध्ये आणि चांगल्या काळामध्ये हा मित्र असा व्यक्ती असतो ना की तोच तुम्हाला कायम सपोर्ट करत असतो. मग तुमचा किती काय वाईट काळ असू द्या किंवा कितीही चांगला काळ असू द्या, मित्र आपल्यासाठी रोज येत असतो. त्याचबरोबर तुम्हाला मी एकच सांगाल की आयुष्यामध्ये तुमच्याकडे पैसा हा गोष्ट लागत नाही. मार्केटमध्ये तुम्हाला बिझनेस उभा करायचा असेल तर पैसा लागणार नाही. पैशापेक्षा महत्वाचं आहे ओळख, तुमची इमेज आणि तुमचे व्यवहार. ह्या 3 गोष्टी तुमच्या जवळ असतील, तुम्हाला मार्केटमध्ये बिझनेस उभा करायला काही लागत नाही. पैसा लागतो असं नाही की मित्रांनो, तुम्हाला 100% मी सांगितलं की तुमचे स्वतःच ओळख पाहिजे, स्वतःचं नाव पाहिजे आणि तुमच्याकडे स्वतःचे व्यवहार चांगले पाहिजे. तर 100% तुम्हाला सपोर्ट करणारे भरपूर लोक येतात मार्केटमध्ये. फक्त तुम्ही ते त्यांनी सपोर्ट केल्यावरती तुम्ही त्या लोकांना पण चांगल्या प्रकारे तुमचा व्यवहार ठेवा, 100% तुम्ही सक्सेस होणार. तर त्याच्यामध्ये जवळजवळ एवढं ब्रांच आपण उभ्या केल्या आणि ह्या ब्रांच उभा करत असताना मी एक टार्गेट होतं की बाबा आपण 3000 पासून काम केलंय तर ते आपल्यासोबत अजून लोक माझ्याकडे आता जवळजवळ सगळ्या ब्रांच सोबत जवळजवळ 35 ते 40 लोक आता काम करतात. म्हणजे जवळजवळ 30 ते 40 लोकांचा आज रोजगार निर्माण माझ्यामुळे झाला. मला ह्या गोष्टीचा खूप मोठा अभिमान आहे मित्रांनो. ह्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या गोष्टीमुळे स्वतःला काहीतरी वेगळं आणि आपल्या स्वतःमध्ये एक स्वतःचा अभिमान वाटतो, बाबा काही ना काहीतरी करू शकलो, अचिव्हमेंट झालेली आहे. सो त्याच्यामुळे खूप भारी वाटतं मित्रांनो. त्याचबरोबर आयुष्यामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची आहे की कायम सोबत तुमचे जो मित्र आहे ना, माझ्यासोबत म्हणजे मी जेव्हा शॉप चालू केलं होतं तेव्हा माझा मित्र होता तो, कारण की शॉपमध्ये एकटा होतो मी आणि एकट्याला जेव्हा मला कस्टमर हँडल होत होतो, माझा एक मित्र होता, तो आला होता शॉपवरती. त्याला मग तो सुरुवातीला तो काही काळामध्ये तो आला माझ्याकडे कामाला. त्याला सुरुवातीला होता 3000 पगार, तो अजूनही माझ्यासोबत आहे. त्याला काही 3चे 15,000 पगार आता मी देतो. म्हणजे वाईट काळामध्ये त्यांनी मला सोबत दिलेली आहे, त्याला आज आपण चांगल्या काळामध्ये त्याला सपोर्ट आपण करतो. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपल्या 11 ब्रांचेस मित्रांनो. तर सांगायचा उद्देश शेवटी हाच आहे की आज मला माझ्यामुळे एक 100 पैकी 10 लोक जरी, 10 लोकांनी जरी बिझनेस उभा केला ना, तर मला खूप अभिमान आहे. आणि आज मला इथं बोलण्याची संधी दिली तर रिअल टॉकचं मी खूप मनापासून आभारी आहे.